राज्यात तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार येणार असून आता चाबी त्यांच्याजवळ आहे. मोदींनी वेगळी चाबी दिली असेल तर मला माहीत नाही. भोपाळमधून सत्तर हजाराचं नॅशनल करप्टेड पार्टी आहे, त्यांच्या हातात चाबी आहे. लोकशाहीमध्ये असं होत नाही. बहुमताचं महाविकास सरकार महाराष्ट्रामध्ये येणार तर अजित पवार यांची चाबी जनतेच्या हातात आहे. आता चाबी ही महाविकास आघाडीच्या हातात येणार आहे. भ्रष्टाचारी व्यवस्था म्हणजे भाजप आहे. महाराष्ट्रातील फुले, शाहू आणि आंबेडकर विचाराला काळीमोल करण्याचं काम ह्या सरकारनं केले आहे.
मला एक कळत नाही आता. हो, आता दुसरं सरकार येणार तेवीस तारखेला, जनतेचं सरकार येणार, महाविकास आघाडीचं सरकार येणार. आता चाब्या त्यांच्याजवळ आहे, तर मोदीनं काही त्यांच्यासाठी वेगळी काही चाबी दिली असेल तर मला माहिती नाही. एकीकडे भोपाळमधून सांगावं सत्तर हजाराचा नॅशनल करप्टेड पार्टी हे आहे आणि तेच ब- नंतर चाब्या त्यांच्या हाती मिळाल्या आणि लोकशाहीमध्ये असं होत नाही. बहुमताचं सरकार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं येणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या चाब्या आता जनताच हिसकणार आहे आणि जनतेच्या वापरासाठी, जनतेच्या हितासाठी जे महाविकास आघाडी सरकार आहे त्याच्या जा- त्यांच्या हातात ही चाब्या जाणार.